Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
सांग.
ऊसाची जाडी, उंची, काळुकी, पानांची रुंदी, शिवाय फुटवे, सगळ्यातच बदल आहे.
पानाची रुंदी,
पहिले आपण पोत्यावर पोती टाकून बी एवढा बदल होत नव्हता, ते आता बदल होत झालाय.
हां हां, 4 ते 4.5 महिने ऊस बांधण्याला येत नव्हता, पण आज 2 महिन्यानंतरच ऊस बांधावा लागला. तर त्याचं कारण म्हणजे रामा ॲग्रोटेकची जैविक उत्पादनं. रामकृष्ण हरी शेतकरी मित्रांनो, आज आपण तालुका दौंड मसनरवाडी या ठिकाणी आलो आहे. तर मसनरवाडीमध्ये आपले प्रतिनिधी म्हणून काम पाहत आहेत ते म्हणजे अभिषेक जगताप सर. तर जगताप सरांचे ॲग्री डिप्लोमा झालेला आहे आणि त्यांचं कृषी सेवा केंद्र ऑलरेडी मसनरवाडीमध्ये लक्ष्मी कृषी सेवा केंद्र या नावाने चालू आहे.
रामकृष्ण हरी.
पण जगताप सरांकडून आपण हे जाणून घेऊ की कृषी सेवा केंद्र असताना देखील रामा ॲग्रोटेकचं आउटलेट सरांनी स्वतंत्र काउंटर आणि स्वतंत्र शटरसाठी त्यांनी रामा ॲग्रोटेकचं आपलं जे ऑफिस चालू केलं आहे त्या माध्यमातून ते या भागात दौंड, मसनरवाडी या भागामध्ये काम पाहत आहेत. तर या भागात काम पाहत असताना त्यांना आलेला अनुभव आपण त्यांच्याकडून 1-2 मिनटं समजून घेऊ की रामा ॲग्रोटेकच्या उत्पादनाबद्दलची त्यांची माहिती.
नमस्कार मित्रांनो, मी रामा ॲग्रोटेक प्रतिनिधी अभिषेक जगताप, मसनेरवाडी, लिंगाळी, दौंड. मी माझं स्वतःचं कृषी सेवा केंद्र आहे. कृषी सेवा केंद्र असून सुद्धा मला काउंटरला बरेच शेतकरी म्हणले, तुम्ही रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट का नाही ठेवत? मी प्रोडक्ट बरेच सर्च केलं. त्यावेळेस मला वाबळे साहेबांशी गाठ झाली. वाबळे साहेब म्हणले, तुम्ही एकदा वापरून बघा. मी ते आधी स्वतःच्या शेतात कांद्यासाठी वापरले. कांद्यासाठी मला अतिशय उत्कृष्ट रिझल्ट आला. तेच प्रोडक्ट मी ऊस पिकावर वापरायचे ठरवले. तेच प्रोडक्ट आता ह्या ऊसासाठी वापरलेत आपण. ह्या ऊसाला एक 4.5 ते 5 महिने झालेत. 5 महिन्याचा ऊस आहे हा. याला आतापर्यंत 3 डोस झालेत. बायोसृष्टी, सुरुवातीला ज्ञानशक्ती, नंतर बायोसमृद्धी आणि नंतर बायोसृष्टी आणि रूट मॅजिक.
तर तोच अनुभव जो जगताप सरांचा अनुभव आहे तोच आपण अनुभव आज शेतकरी मित्रांशी आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. त्यांना ह्या ऊसामध्ये त्यांचा जगताप सरांचा ऊस आहे, त्यांची एक ओळख करून घेऊ आपण आणि त्यांना आलेला अनुभव आपण समजून घेऊ. तर सर, तुमची ओळख इतर शेतकऱ्यांना करून द्या.
अनिल मारुती जगताप, राहणार मसनेरवाडी, तालुका दौंड, जिल्हा पुणे. 1 जानेवारी लागण केली तर पहिले लागण केली की खत डोस टाकावा लागायचे. आता ह्या वेळेस डोस बीस काय टाकला नाही, डायरेक्ट ह्यांचं ते बायो समृद्धी अजून
म्हणजे तुम्ही सुरुवातीच्या काळामध्ये ज्ञानशक्ती सोडलं, त्याच्यामध्ये रूट मॅजिक, बायोसमृद्धी, सृष्टी हे जे प्रोडक्ट त्यांनी वापरले, तर आपण हे समजून घेऊ जगताप साहेबांकडून की तुम्ही दरवर्षी जी पोत्यावर पोती टाकता, गोण्या आणून टाकता, ते ह्या वर्षी ह्या रानाला टाकले का आपण?
सुरुवातीच्या काळात ज्ञानशक्ती, रूट मॅजिक, बायोसमृद्धी, सृष्टी वापरली. हो हो, टाकत नाही टाकली यंदा.
ह्या रानाला कुठलंही रासायनिक खत टाकलं नाही.
नाही नाही.
आणि तुमचा ऊस तुम्ही मगाशी आपण बोलत असताना चर्चा करताना म्हणले की किती महिन्यानंतर बांधलेला येतो ऊस तुमचा?
हो, पहिला 4-4.5 महिन्यांनी यायचा.
4 ते 4.5 महिने शेतकरी मित्रांनो यांचा ऊस बांधणीला यायचा. आणि जगताप साहेब ह्यावेळेस किती महिन्यात?
ह्यावेळेस 2 महिन्यात बांधला ऊस.
2 महिन्यात ऊस बांधला. का बरं 2च महिन्यात आला बांधाय?
ह्या तुमच्या बायोसृष्टी, परत तुमचं ती
आपली रामा ॲग्रोटेकची उत्पादनं वापरली पण 2 महिन्यात का आला बांधाय ऊस?
रामाटेक, हो, ते रामाटेक ॲग्रोनीच आला,
हा, म्हणजे त्यांनी वापरल्यामुळे आला, पण उंची एवढी वाढली की 2 महिन्यानंतर तो नंतर तिसऱ्या चौथ्या महिन्यापर्यंत जाईपर्यंत ऊस काय बांधणं अशक्य आहे, म्हणून तुम्हाला 2 महिन्यानंतरच ऊस बांधावा लागला.
वापरल्यामुळं आला. हो, अशक्य बांधावं लागला. हो.
मग शेतकरी मित्रांनो की रामा ॲग्रोटेक जे सांगतं की आपली ऊसाची उंची, काळोखी, फुटवे, तर हे आपण समक्ष प्रत्यक्ष पाहू शकता ऊसाला निघलेले फुटवे आणि कांड्यांची संख्या. तर आज आत्ता ऊस असेल तर किती फुटाचा उंची असेल तुमच्या मते?
आता साधारण एक 7 फूट,
7 फूट. 7 फूट ऊसाची उंची आहे. काही शेतकऱ्यांचा ऊस आहे ना काका, नदीपट्ट्यामध्ये चोपन्न भागामध्ये जर गेलं तर शेतकऱ्यांचा ऊस 4 महिने म्हणलं तर तो गुडघ्यापर्यंत आहे.
7-8 फूट आहे, 7 ते 8 फूट. गुडघेपर्यंत.
4 महिन्याचे ऊस गुडघ्यापर्यंत आहेत.
हो
अशी परिस्थिती शेतकरी मित्रांनो. तर रामा ॲग्रोटेक सांगतं की शेती आणि माती सुधारायचं काम करतं. ते म्हणजे आज आपण ह्या लाईव्ह प्लॉटवरती उभा आहे ऊसाच्या.
हो,
तर ह्या ऊसाच्या प्लॉटवर उभा असताना हे बघा आता की 7 फूट तर आरामात ऊस असेल, 7 ते 7.5 फूट, 7 ते 8 फुटापर्यंत.
7-8 फूट आहे. हो.
फक्त 4.5 महिन्याचा ऊस आहे. आणि अभिषेक जगताप सरांनी जे त्यांच्या भागामध्ये रामा ॲग्रोटेकच्या माध्यमातून जे काम चालू केले ते अगदी समोरच दाखवते. जसं आपण म्हणतो नेहमी रामा ॲग्रोटेक म्हणतं की बाप दाखवण्याचं श्राद्ध घाल, तर त्या पद्धतीने आज आपण इथं ऊसाच्या ज्या प्लॉटवर उभा आहे ते जगताप सरांकडून हे जाणून घेऊ की आपण दरवर्षीपेक्षा ह्या ऊसात तुम्हाला काय बदल वाटतो? दरवर्षीपेक्षा ह्या ऊसात काय बदल वाटतो,
दरवर्षीपेक्षा जवळ 90% बदल आहे.
म्हणजे काय बदल आहे हे मनापासून शेतकऱ्यांना सांग.
ऊसाची जाडी, उंची, काळुकी, पानांची रुंदी, शिवाय फुटवे, सगळ्यातच बदल आहे.
पानाची रुंदी,
पहिले आपण पोत्यावर पोती टाकून बी एवढा बदल होत नव्हता, ते आता बदल होत झाला आहे, भरपूर बदल आहे.
हां हां, बदल झाला. म्हणजे तुम्ही आता दरवर्षीची ऊस शेती करताय किंवा गेल्या वर्षी अभिषेक सरांनी कांदा शेतीवर वापरलेले आपलं कांदा स्पेशल, तर कांदा स्पेशल वापरल्यानंतर तेव्हा पण तुम्हाला रिझल्ट मिळाला म्हणून आज ऊस क्षेत्रावर यांनी चालू केले.
हो, वापर खूप. कांद्याला रिझल्ट मिळाल्यावर ऊसावर चालू केला.
हा, मग इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगताल?
ऊसाला बी इतर शेतकऱ्यांना बी सांगितलं ना, रामा ॲग्रोटेकचे ही वापरा प्रॉडक्ट
रामा ॲग्रोटेकची उत्पादनं वापरा.
वापरा. हो.
तर रामा ॲग्रोटेकची उत्पादनं वापरल्यानंतर तुम्हाला जो बदल जाणवला तो इतर शेतकऱ्यांना आज जगताप साहेबांनी जे शेअर केलं, सांगितलं की ऊसाची काळोखी, फुटवे, ऊसाची जाडी पानाची रुंदी, ह्या ज्या गोष्टी मेंटेन झाल्यात.
रुंदी.
आणि महत्त्वाचं म्हणजे त्यांनी हे सांगितलं की 4 ते 4.5 महिने ऊस बांधणीला येत नव्हता, पण आज 2 महिन्यानंतरच ऊस बांधावा लागला. तर त्याचं कारण म्हणजे रामा ॲग्रोटेकची जैविक उत्पादनं.
हो.
म्हणून शेतकरी मित्रांनो, जर दौंड तालुक्यात तर रेकॉर्ड झालेले आहेत, आपण नेहमीच सजेस्ट करतो. तर आज आपले प्रतिनिधी आहेत रामा ॲग्रोटेकचे अभिषेक जगताप सर. तर अभिषेक जगताप सर ॲग्री या माध्यमातून त्यांनी लक्ष्मी कृषी सेवा केंद्र चालू केलं होतं. पण त्या लक्ष्मी कृषी सेवा केंद्रामध्ये जे 2 शटर आहेत, तर त्यांनी एक मनापासून म्हणले, साहेब आपल्याला चालू करता येईल का? ठीक आहे म्हणलं सर, एक काउंटर तुमचा असू द्या आणि एका काउंटरला रामा ॲग्रोटेकची उत्पादनं असू द्या. तर आज मागणी कशाला आहे सर, म्हणजे काय मागतात शेतकरी?
रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट.
रामा ॲग्रोटेकची उत्पादनं वापरत, म्हणजे वापरलेले आहेत. आज आपल्या मसनरवाडी दौंड ह्या भागात तुमचे डाळिंबाचे पण प्लॉट आहेत, तुमच्याकडे ऊसाचे प्लॉट आहेत, तरकारीचे प्लॉट आहेत, मिरचीचे प्लॉट आहेत,
हो, डाळिंबाचे प्लॉट आहे,
केळी केळीला
केळीचे प्लॉट आहेत.
केळीचे प्लॉट.
तर शेतकऱ्यांच्या मी एकदा विचारलं, तुमच्याकडे समजा 100 पैकी 100 शेतकरी, तर निगेटिव्ह किंवा न रिझल्ट आलेले किती आहेत? तर तुम्ही काय सांगितलं सर?
नाही, एक पण
एक सुद्धा शेतकरी म्हणला नाही असा की रिझल्ट नाही, रिझल्ट आला नाही.
नाही, रिझल्ट आला नाही, कोणच नाही म्हणले.
तर शेतकरी मित्रांनो, हे समजून घ्या, रामा ॲग्रोटेकचे जे काम चालू आहे ते महाराष्ट्र ऑल इंडिया काम चालू आहे रामा ॲग्रोटेक प्रायव्हेट लिमिटेडच्या माध्यमातून. ते म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधावरती जायचं आणि रिझल्ट काढून द्यायचा म्हणजे द्यायचा. मग तुम्ही फक्त हेच लक्षात ठेवा, वातावरण हा पुढं देव जरी खाली आला तरी वातावरण जर बदललं तर अगदी जास्त पाऊस झाला पिकाची पिकं वाहून जातात, जास्त पाऊस झाला डाळिंबची डाळिंब कुजव्यान जाते. तर रामा ॲग्रोटेक हे सांगतं की वातावरण सोडलं तर रामा ॲग्रोटेकला कुणीच हरू शकत नाही. म्हणजे ह्या धर्तीवरती रामा ॲग्रोटेकच्या उत्पादनाला कुणीच हरू शकत नाही. चिबड्याचा असू द्या, चिवट रान असू द्या, पोयटा, कुठल्याही प्रकारची माती असू द्या, जगताप साहेब रिझल्ट येणार म्हणजे येणारच, ह्याची खात्री का तुम्हाला?
येणारच 100%.
एक काम करताना आता तुम्ही 4 महिने झाले या भागात काम करताय, 6 महिने झाले काम करताय, पण जगताप साहेब तुम्हाला हे वाटतंय का की रामा ॲग्रोटेक उत्पादन दिलं का आपल्याला निवांत होते?
हां हां, नाही, रिलॅक्स, 100% रिझल्ट येतोय त्याचा.
शेतकरी काय सांगतात की परत पुढचा डोस काय, अनुभव काय आहेत,
हां,
पुढचा डोस.
100 शेतकरी स्वतःहून येतो म्हणतो पुढचा डोस काय वापरायचा आहे.
पुढचा डोस काय वापरायचा आहे. म्हणजे हेच सांगा शेतकरी मित्रांना की तुम्ही तुमच्या माध्यमात आज तुमच्या कृषी सेवा केंद्राचं नाव आणि तुमचा ॲड्रेस, मोबाईल नंबर सांगा आणि कुणालाही कुठल्याही पिकावरती, म्हणजे हेच नाही की ऊस आहे डाळिंब आहे, पण कुठल्याही पिकावरती शेतकरी मित्रांनो, फक्त ऊसच नाही तर ऊसात तर रेकॉर्ड आहेत 100 टन, 105, 114 टनापर्यंत आपण ॲव्हरेज काढलेले आहेत. की जे शेतकरी मित्रांच्या चेहऱ्यावरती जो आनंद पाहायला मिळतो की 70 टनाच्या वर शेतकरी सांगत होते, रावणगावमधलं एक शूट होतं, 70 टनाच्या वर 55 टनाच्या वर ऊस न गेलेले आज आपण 80, 90, 100 पार केलेत. ज्यांचा ऊसाच्या कांडी 30-32च्या पुढे गेली नव्हती ते रामा ॲग्रोटेकच्या उत्पादनामुळे 47 कांडीवर गेले. हे शेतकरी मित्रांनी जे रिप्लाय दिले, हे काम करताना आम्हाला एक ऊर्जा येते की खरंच आपण एक प्रामाणिक काम करतोय.
आणि शेतकऱ्याच्या पिकामध्ये बदल, मातीमध्ये बदल, माती आणि नाती जपणं हे रामा ॲग्रोटेकचं परम कर्तव्य आहे. म्हणजे कंपनीचं एक म्हणणं आहे की तुम्ही माती आणि नाती जपा, सगळं व्यवस्थित. म्हणजे जर माती ठीक असेल शेतकरी मित्रांनो तर आपली 100% मातीत एक शेतकऱ्यांचं कुशेगावमध्ये शूट झालं तर ते शेतकरी म्हणले, वाबळे साहेब तुम्ही कुठंही उकरा मातीमध्ये तुम्हाला गांडूळच दिसणार. जगताप साहेब, एक शूट होतं कुशेगावमधलं, तर ते इतके म्हणजे प्रामाणिकपणे शेतकरी सांगत, तुम्ही म्हणले कुठंही उकरा माझ्या मातीमध्ये गांडूळच गांडूळ आहेत. आणि ते गेली 4 वर्ष वापरतात उत्पादन. तर ते शेतकऱ्यांकडून जो रिप्लाय मिळतोय तो खरंच आपल्यालाही समाधान वाटतं जगताप साहेब, की जेव्हा शेतकऱ्यांच्या ज्या प्रतिक्रिया येतात की बाबा मी असं केल्यानंतर मला हा बदल जाणवला, तोटा तर 1% नाही.
नाही ना, नाही नाही, तोटा अजिबात नाही.
पण काका आतापर्यंत ऊसाला खर्च किती केला असेल तुम्ही 4.5 महिन्यात?
ऊसाला खर्च काय फक्त तुमचे ते 3 डोस, 3 डोस.
3 केंड ती सोडलेली आणि ड्रिंचिंग खालून घेतलेली ती,
ड्रेचिंग नाही घेतलं.
मग तेच आळवणी 3 वेळा सोडलेलं, म्हणजे साधारण एक 5-7 हजार रुपये खर्च केला.
आळून हो हो, 3 वेळा सोडलं. हो, 6-7 हजार रुपये खर्च.
7 हजार झाला असेल जगताप सर.
हो, 6-7 हजार.
तर दरवर्षी 4.5-5 महिन्यात किती खर्च व्हायचा?
दरवर्षी व्हायचं की 15-20 हजार.
15-20 हजार. तर शेतकरी मित्रांनो 15-20 हजार सुद्धा खर्च करून 4-4.5 महिने ऊस बांधायला येत नव्हता आणि आज आपण 7,000चे डोस दिले 3, तर हा ऊस 2 महिन्यानंतर 2 ते 2.5 महिन्यात बांधणीला आला
हम्म.
बांधणीला आला.
आणि आज बांधणी केलेला आहे. तर आज आपण जगताप साहेबांचा आभार आहे रामा ॲग्रोटेक परिवाराकडून की तुम्ही जी मुलाखत दिली आणि जी प्रामाणिकपणे इतर शेतकऱ्यांनाही, हे आपल्याला जाहिरात म्हणून करायचं नाही जगताप साहेब, हे शेतकऱ्यांना प्रत्येक यूट्यूबवर आज ऑनलाईन एक माध्यम असं आहे की घरात बसून पूर्ण देश पाहू शकतो माणूस, जगवर्ल्ड.
हो. हम्म, हम्म, हम्म,
तर ते आज रामा ॲग्रोटेक काम करतंय शेतकऱ्यापर्यंत प्रामाणिकपणे हे जे आपले प्लॉट आहेत लाईव्हमध्ये आलेले रिझल्ट आहेत हे दाखवण्याचं काम करतंय.
हम्म.
तर शेतकरी मित्रांनो आपल्याही ऊस उत्पादनामध्ये वाढ करायची असेल तर नक्कीच रामा ॲग्रोटेकचं आपलं मसनरवाडी दौंड या भागामध्ये लक्ष्मी कृषी सेवा केंद्र हे काउंटर चालू झालेले आणि त्या माध्यमातून अभिषेक सर काम पाहत आहेत. तर अभिषेक सर, आपल्या कृषी सेवा केंद्राचं नाव, ॲड्रेस आणि मोबाईल नंबर सांगा.
कृषी सेवा केंद्राचे नाव लक्ष्मी कृषी सेवा केंद्र, मसनेरवाडी, लिंगाळी, दौंड या ठिकाणी आहे. मोबाईल नंबर 7620147097.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.